नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय, यावेळी हायकोर्टाने दिला मोठा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विजयाची गोष्ट काय आहे व हायकोर्टाने दिलेला मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी मंडळी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय, यावेळी हायकोर्टाने दिला मोठा निर्णय. बघा, एम्प्लॉईज अपडेट काय आहे बघा. सरकारी कर्मचाऱ्यांबाबत उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. रजा रोखीबाबत सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रकरण न्यायालयात आले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील 2 लीव्ह एन्हान्समेंट सरकारी कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडल्यानंतर त्यांना मिळालेली विशेष अधिकार रजा देता आली नाही. आपले हक्क समजून घेण्यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. खटला दाखल करणाऱ्या 2 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची कमावलेली विशेषाधिकार रजा रोखण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली. न्यायालयाने म्हटले की वैध वैधानिक तरतुदीशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला रोख रजा घेण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही. लीव्ह एन्कॅशमेंट हा प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांचा हक्क आहे आणि कामगाराने ते कमावले म्हणून विशेष अधिकार प्राप्त रजा नियोक्त्याला विकणे आणि त्या बदल्यात पैसे मिळवणे हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे. बघा, उच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार वैध वैधानिक तरतुदीशिवाय कर्मचाऱ्यांचे अधिकार कमी केले जात असतील तर ते घटनेच्या कलम 300 ए चे उल्लंघन आहे. कामगाराचे हक्क कोणत्याही प्रकारे हिरावून घेता येणार नाहीत. विशेष म्हणजे दत्ताराम सावंत नावाचा कर्मचारी 1984मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामावर आला होता आणि 2015मध्ये त्यांनी नोकरी सोडली. दरम्यान सीमा सावंत 1984मध्ये बँकेत रोखपाल म्हणून रुजू झाल्या आणि 2015मध्ये त्यांनी नोकरीही सोडली. दोनही कर्मचाऱ्यांनी सर्व नियम पाळून राजीनामा दिला. त्यांना या ठिकाणी लीव्ह एन्कॅशमेंट संबंधित बँकेकडून समाधानकारक कामाचे प्रमाणपत्रही मिळते, मात्र त्यांना रजा रोखता आली नाही. यानंतर दोनही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. अखेर न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे जे सरकारी कर्मचारी आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय झाला आणि हायकोर्टाने दिलेला हा मोठा निर्णय होता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.